ही सगळी झाडं जेव्हा मोजली तेव्हा ती तीनशे त्रेसष्ट फक्त सापडली. त्या तीनशे त्रेसष्ट झाडांना हे जर म्हणत असतील का आम्ही चौऱ्याहत्तर हजार झाडं लावले, तर गंमत मला माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती दिली त्याच्यात असंही त्यांनी म्हटलं होतं का शेतकऱ्यांनी झाडं चोरून नेली.
पूर्वीच्या पुणे नाशिक आणि आत्ताच्या खेड सिन्नर महामार्गाच्या वेळेला काय घडलं याविषयी सामाजिक कार्यकर्ते गणेश बोऱ्हाडे बोलत होते. तपोवन इथल्या वृक्षतोडीचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. अनेकदा कुठे काही बांधकाम करायचं असलं की वृक्षतोड करताना त्या तोडलेल्या झाडांच्या बदल्यात अनेक पट नवी झाडं लावण्याचं आश्वासन दिलं जातं. महाराष्ट्रात अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यापैकीच दोन उदाहरणं म्हणजे पूर्वीचा पुणे नाशिक, आत्ताचा खेड सिन्नर महामार्ग आणि समृद्धी महामार्ग. दोन हजार चौदाला खेड सिन्नर महामार्गासाठी झाडं तोडण्याची परवानगी दिली गेली. ही परवानगी देताना तोडण्यात आलेल्या प्रत्येक झाडांमागे दहा झाडं लावण्याची अट ठेवली गेली होती.
एकोणतीस प्रकारची विविध झाडं जी होती, जी तेवीसशे त्र्याहत्तर झाडं तोडायची परवानगी त्यावेळच्या तत्कालीन प्रांताधिकाऱ्यांनी दिली होती आणि त्या बदल्यात त्यांना दहा पट झाडं म्हणजे तेवीस हजार सातशे तीस झाडं लावायची होती, पण ती त्यांनी लावली नाही.
एन एच ए आयने सात जून दोन हजार एकोणीस रोजी माहिती अधिकारात सांगितलं की छत्तीस हजार सहाशे ॲव्हेन्यू प्लांट्स आणि चौऱ्याहत्तर हजार आठशे सहा मीडियन प्लांट्स लावलेत. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये नेमकं किती वृक्षारोपण झालं हे तपासण्यासाठी समिती गठीत करणारे तत्कालीन प्रांत डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांनी बीबीसी मराठीशी बोलताना त्यावेळी अपेक्षित संख्येनं झाडं लावण्याची अट पूर्ण झाली नव्हती असं नमूद केलं. ते म्हणाले, रस्त्याचं काम होऊनही दोन हजार एकोणीस पर्यंत एन एच ए आयकडून वृक्षारोपणाच्या अटीची पूर्तता झाली नव्हती. एन एच ए आयचं म्हणणं होतं की आम्ही झाडं लावली आहेत, मात्र झाडं दिसत नव्हती. त्यामुळे आम्ही नेमकी किती झाडं लावली, किती जगली याचा सर्व्हे केला आणि त्याचा अहवाल तयार केला.
ही सगळी झाडं जेव्हा मोजली तेव्हा ती तीनशे त्रेसष्ट फक्त सापडली आणि त्या तीनशे त्रेसष्ट झाडांना हे जर म्हणत असतील का आम्ही चौऱ्याहत्तर हजार झाडं लावले, तर गंमत मला माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती दिली त्याच्यात असंही त्यांनी म्हटलं होतं का शेतकऱ्यांनी झाडं चोरून नेली, काही जनावरांनी खाल्ली.
दोन हजार वीस मध्ये गणेश बोऱ्हाडे यांनी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे याचिका दाखल केली. पाच वर्ष कायदेशीर लढा दिल्यानंतर सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या याचिकेवर निकाल आला. पाच वर्षांच्या कायदेशीर लढ्यानंतर एन एच ए आयने तोडलेल्या झाडांच्या दहा पट म्हणजे एकोणचाळीस हजार झाडं लावण्याचं मान्य केलं. निकालात न्यायाधिकरणाने वन्यजीवांना रस्ता ओलांडण्यासाठी अंडरपास आणि ओव्हरपास करण्यासोबतच रेन वॉटर हार्वेस्टिंगचे सुद्धा आदेश दिले.
बैठक एकोणीसला झाली, दोन हजार वीसला कोरोनाचा काळ होता. ह्या परिस्थितीत मी याचिका दाखल केली आणि ती याचिका दाखल करून तिचा निकाल दोन हजार पंचवीसला लागला. पाच वर्ष त्याच्यासाठी मला द्यावी लागली. आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्रास होतो.
या प्रकरणात एन एच ए आयशीही बीबीसीने संपर्क केला, मात्र त्यांच्याकडून अद्याप प्रतिक्रिया आलेली नाही. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या दोन्ही बाजूंना अकरा लाख एकतीस हजार झाडं आणि बावीस लाख चौतीस हजारांपेक्षा अधिक रोपटी किंवा झुडपं लावण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. एम एस आर डी सीच्या दाव्यानुसार समृद्धी महामार्गासाठी एक लाख चौसष्ट हजार सहाशे एकोणसत्तर झाडं तोडण्यात आली, तर समृद्धी महामार्गावर लावण्यात आलेल्या झाडांची संख्या बावीस लाख पाच हजार एकशे एकोणसाठ आहे. समृद्धी महामार्गावर मोठ्या प्रमाणावर रोपटी लावल्याचं दिसून येतं. त्यामुळे या रोपांनाच झाडं म्हणून ग्राह्य धरण्यात येतं का, हा प्रश्नही उपस्थित होतोय. समृद्धी महामार्गाबाबत सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे.
मागील दोन हजार म्हणजे सात वर्षापासून हे समृद्धी महामार्ग बनत आहे आणि वृक्षारोपणचे कार्यक्रम ते आता घेऊन राहिले. आता ते काम वृक्षारोपण व्हायलाही अजून पाच वर्ष लागतील. त्यांनी जेव्हा काम सुरू होतं तेव्हा सायमल्टेनियस वृक्षारोपणही करायला पाहिजे होतं, पण असं कोणतेही समाधानकारक काम केलं नाही.
तपोवनातल्या वृक्षतोडीनंतर एका झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावण्याचं आश्वासन सरकारी पातळीवरनं देण्यात आलंय. पण ही अशी आश्वासनं प्रत्यक्षात उतरतात का?
रस्ता रुंदीकरणामध्ये किंवा इतर कारणामध्ये जर झाडं जात असतील तर आम्ही त्याच्या काही ठिकाणी दहा पट पाच पट अशी आम्ही झाडं लावू असं सांगितलं जातं. हे करताना त्या भागातील लोकांना विश्वासात घेऊन कोणती झाडं तोडली गेली आहेत आणि कोणती झाडं लावणार आहेत, लावली गेली आहेत हे सांगितलं का जात नाही, याबद्दल लोकांना विश्वासात का घेतलं जात नाही, असं आजपर्यंत कुठेही झालेलं ऐकिवात नाही.
आतापर्यंत आम्ही चाळीस वर्षापासून मी बघतोय रस्ता रुंदीकरणाचे झाड तोडलं आपण. त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला आम्हाला असं आश्वासन दिलं गेलं, एक झाड तोडतो आम्ही शंभर लावतो, दहा लावतो, दहा वाढवून दाखवतो. पण आजपर्यंत मी तर म्हणे चाळीस वर्षात असं एकही रस्ता नाही तिथे झाडं लावून पुन्हा मोठी झाली.
विकास कामांसाठी वृक्षतोड करण्याचा सरकारी धोरणांचा पायंडा असल्याचं पाहायला मिळतं. पण या वृक्षतोडीचे स्थानिक पर्यावरणावर विपरीत परिणाम होत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
एक झाड तुम्हाला थंडावा किती देतं, कार्बन डायऑक्साईड किती शोषून घेतं, हे जितकं महत्वाचं आहे तितकंच ते झाड पुराची जोखीम किती कमी करतं, झाडांच्या मुळामध्ये पाणी किती धरून ठेवलं जातं, माती किती धरून ठेवली जाते, हे जर पाहायचं असेल तर जिथनं झाडं तोड केलेली आहे पार हिमालयापासनं अगदी सह्याद्रीपर्यंत तिथं पूर कसे येतात, अतिवृष्टी तर होतीच आहे, ढगफुटी होतीये, अशा वेळेला जर जंगल असेल तर पूर येत नाही, ऐंशी नव्वद टक्के पाणी तिथं मुरतं.
वृक्षांमुळे सुपीक जमिनीमध्ये वाढ होते. वृक्ष तोडल्यामुळे सुपीक जमीन नष्ट होते. वृक्षतोडीमुळे पाण्याचे स्रोत नष्ट व्हायला लागतात असंही तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे अस्तित्वात असलेली झाडं तशीच ठेवून काय करता येईल यासाठीचे पर्याय का तपासले जात नाहीत असा सवाल सुद्धा या निमित्ताने उपस्थित होतोय.